नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मराठी व्याकरण प्रश्नसंच अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी आणि नकारार्थी वाक्य यावरील आधारित प्रश्न उत्तरे आहेत. पहिला प्रश्न आहे, नकारार्थी वाक्यांना काय म्हणतात? आणि तुमचे पर्याय आहेत. पर्याय एक आहे स्वार्थी, पर्याय दोन आहे करणरूपी, पर्याय तीन आहे अकरणरूपी, पर्याय चार आहे विद्यार्थी. मग नकारार्थी वाक्यांना काय म्हणतात? बरोबर उत्तर कमेंटमध्ये टाईप करायचं आहे आणि तुमचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अकरणरूपी वाक्य असे म्हणतात. प्रश्न आहे दुसरा, मित्राच्या भेटीमुळे कृष्णाला आनंद झाला. वरील वाक्याचा प्रकार ओळखा आणि तुमचे पर्याय आहेत विधानार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्य. मित्राच्या भेटीमुळे कृष्णाला आनंद झाला, कसं वाक्य आहे हे? विधानार्थी वाक्य आहे. पुढील प्रश्न आहे तिसरा, करणरूपी वाक्य ओळखा. पर्याय आहेत तुषार अभ्यास करतो, तुषारने अभ्यास का करावा, तुषार अभ्यास करीत आ करीत नाही, तुषार अभ्यास करतो का? करणरूपी वाक्य ओळखायचं आहे तुम्हाला आणि तुमचा बरोबर पर्याय आहे तुषार अभ्यास करतो, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे चौथा, खालील पर्यायी उत्तरातील उद्गारवाचक वाक्य कोणते? आणि पर्याय आहे कुणी कोडे माझे उकलील का, अपमान केल्यास कुणाला राग येत नाही, आज गाडीत काय गर्दी, पाचशे रुपये देखील किती मोठी रक्कम आहे. आणि बरोबर उत्तर आहे आज गाडीत काय गर्दी, उद्गारवाचक वाक्य आहे हे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे पाचवा, अकरणरूपी वाक्य म्हणजे कोणत्या प्रकारची वाक्य? आणि पर्याय आहेत नकारार्थी, स्वार्थी, आज्ञार्थी, होकारार्थी. अकरणरूपी वाक्य म्हणजेच काय? मग त्याला कोणतं त्याचंच नाव दुसरं आहे? आणि उत्तर आहे नकारार्थी वाक्य. अकरणरूपी म्हणजेच नकारार्थी वाक्य. प्रश्न आहे सहावा, खालील वाक्यातील नकारार्थी वाक्य कोणते? पर्यायी उत्तरातून योग्य उत्तर शोधा. हजार रुपये ही देखील मोठी रक्कम आहे. हजार रुपये ही मोठी रक्कम नाही का? हजार रुपये ही काही लहान रक्कम नव्हे. अरे वा, एक हजार रुपये ही मोठीच रक्कम म्हणायची. आणि बरोबर उत्तर आहे हजार रुपये ही काही लहान रक्कम नव्हे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रश्न आहे सातवा, गाय गोठ्यात हंबरते हे विधान वाक्याच्या कोणत्या प्रकारातील आहे? आणि तुमचे पर्याय आहेत विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य. या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये नक्कीच टाईप करा. आणि बरोबर उत्तर आहे विधानार्थी वाक्य, गाय गोठ्यात हंबरते. पुढील प्रश्न आहे आठवा, पर्यायी उत्तरातील नकारार्थी वाक्य ओळखा. आणि पर्याय आहेत एकादशीची गर्दी फार मोठी असते, एकादशीची गर्दी ही लहान सहान नव्हे. पर्याय तीन, एकादशीची गर्दी केवढी आहे ही. पर्याय चार, एकादशीची केवढी आहे नाही गर्दी. आणि बरोबर उत्तर आहे नकारार्थी वाक्य आहे एकादशीची गर्दी ही लहान सहान नव्हे. पुढील प्रश्न आहे नववा, माझे वडील आज परगावी गेले हे कोणत्या वाक्यप्रकाराचे उदाहरण आहे? आणि तुमचे पर्याय आहेत प्रश्नार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य. माझे वडील आज परगावी गेले हे कोणत्या वाक्यप्रकाराचे उदाहरण आहे? मग बरोबर उत्तर आहे विधानार्थी वाक्य. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. शेवटचा प्रश्न आहे दहावा, खालील वाक्यातील नकारार्थी वाक्य कोणते? आणि तुमचे पर्याय आहेत तो घरी आल्याशिवाय राहणार नाही, काय म्हणतात तो घरी खात्रीने येणार, अरे वा शेवटी तो घरी आलाच, तो घरी येणारच नाही. आणि नकारार्थी वाक्य शोधायचं आहे तो घरी येणारच नाही. धन्यवाद.